डोळ्यांनी बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला. पायी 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 येशील शिर्डीला, अरे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला, रे वेड्या पायी पायी येशील शिर्डीला.
हॅलो नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत नाचणेकर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो आता आहे आम्ही कुठे? रबाळे.
रबाळे.
कुठे आहेत रे तनय? ऐरोलीत. आता आम्ही आहोत ऐरोलीत, रूम बुक केलेली आहे आणि गणपती वगैरे बघणार आहोत कोपरखैरण्याचे आणि आजूबाजूचे.
ऐरोली.
तर रूम वगैरे बुक केले, पण तनय काय थांबायला तयार नाही. तो तो गणपती बघून आम्ही लगेच, मी लगेच पळणार, लगेच जाणार, अजिबात थांबायला तयार नाही तो.
मी लगेच जाणार, मी लगेच जाणार. दोन वाजले तीन वाजले जाणार.
तर तुम्ही कमेंट करून सांगा त्यांनी थांबणं गरजेचं होतं की नव्हतं. फक्त हे बघा सुजित झोपलाय, मस्त रूम मस्त भेटले, पण तनय जर थांबला असता तर ती आम्हाला पण काळजी नसती. पाहूया आता कसं काय होत आहे. माघी गणेशोत्सव बघायचे आहेत कोपरखैरण्याचे आणि आजूबाजूचा, लय मजा येणार आहे. आणि तन्मय तनय हे बघा स्वतः बाहेरून बाहेरून बघतोय, लपतोय, कारण त्यांनी फक्त आम्हाला पाच मिनिटाचा वॉर्निंग दिलेला आहे तनय तनयसाठी. पाच मिनिटाच्या आत तर बाहेर नाही दिसला तर लगेच लगेच चार्जेस लागणार.
चौथा आदमी मार, चौथा आदमी मारण्याची लगेच चार्जेस.
हां लगेच चार्जेस लागणार आहेत असं. त्यामुळे बघूया कसं काय होत आहे, खूप मजा येणार आहे. एक माघी गणेशोत्सवाचा एक ब्लॉग म्हणजे मुंबई फेस्टिवलचा तुम्ही दाखवला गणेश फेस्टिवल, आता इकडे नवी मुंबईचे तुम्हाला गणेश फेस्टिवल दाखवतो.
ए तो खाली तर आम्ही येतो चल, तो फोन करेल परत.
चला तर मग सुरू करूया. शपथ, गणपती बघा, बापरे.
मित्रांनो, कोपरखैरनेचा मोरया पहिलं गणेश दर्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर आता दुसरं पाहू. नक्की आम्हाला पण माहिती नाही एक्झॅक्टली काय काय आहे. तसे इंस्टाग्रामवरती पाहिले होते, पण अजून काय बघायचे आहेत. आता जे जे काय फुटेज मिळतील, जे जे काय गणपती मिळतील ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. ठीक आहे. तनयला खूप घाई लागलेली आहे, पण तरीसुद्धा आम्ही बऱ्यापैकी गणपती एक्सप्लोअर करू, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर जाऊया आता दुसऱ्या गणपतीला.
तुझे मंदिर असावे माझ्या घरासमोर साईनाथ, तुझे मंदिर असावे माझ्या घरासमोर साईनाथ, तुझे मंदिर असावे.
तू येता मथुरा
तुझ्या जवळ तीर्थ आहे काशी आणि मथुरा,
मी उघडताच खिडकी साई दर्शन मजवावे.
मी उघडता तुझे मंदिर असावे.
जो तुझा जवळी आला तो साई तुझा झाला.
जो तुझ्या जवळ आला तो साई तुझा आला,
साई तुझा झाला. बाई हळूहळू
हळूहळू चाला चाला मुखाने साईनाथ बोला. कपाळी केशरी गंध बाबा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध बाबा तुझा मला छंद.
जो तुझा जवळी आला तो साई तुझा झाला.
जो तुझ्या जवळी आला तो साई तुझा झाला.
तुझा झाला. जीवनामध्ये त्याच्या ना काही कमी त्याला.
तुझ्या पालखीत
पालखीत स्वामी आला साई शिर्डीला न्यावे. मी उघडताच खिडकी साई दर्शन मजवावे.
मी उघडताच खिडकी साई दर्शन मजवावे. माझ्या घरा माझ्या घरा माझ्या घरासमोर साईनाथ तुझे मंदिर असावे. माझ्या घरासमोर साईनाथ तुझे मंदिर असावे. माझ्या घरासमोर साईनाथ तुझे मंदिर असावे. माझ्या घरासमोर साईनाथ तुझे मंदिर असावे.
साई बाबांचा मला आसरा, जसा गाईचा त्या वासरा.
साई बाबांचा मला आसरा, जसा गाईचा त्या वासरा.
साई बाबांचा मला आसरा, जसा त्या वासरा नका लोटू माघारा, तुमच्या लेकरा ओम साई नका लोटू माघारा, तुमच्या लेकरा साई बाबा नका लोटू माघारा, तुमच्या लेकरा.
साई बाबांचा मला आसरा, जसा गाईचा त्या वासरा. साई बाबांचा मला आसरा, जसा गाईचा त्या वासरा. नका लोटू माघारा, तुमच्या लेकरा. माघारा, तुमच्या लेकरा. साई बाबा.
साईच्या कृपेने घडतो या
कृपाळू दयेचा सागर.
करीतो दिनवरी सदा माये
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू साईन, येईन म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. ओ रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलवून जणू साईन, येईन म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यान आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. ओ वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. धाडल बोलवून जणू साईन येईन म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया, तुम्ही येता का? नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, सिद्धार्थ दादा संगे सारी भजनी दंग. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, सिद्धार्थ दादा संगे सारे भजनी दंग. धाडल बोलवून जणू साईन येईन म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? हॅलो तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? डोळ्यांनी बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला. पायी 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 येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यांनी बघशील तू साई लीला, पायी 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 येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. ज्यांनी ज्यांनी केली वारी नांदते सुखाने आज घरी. कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला, कमी ना कसली आज त्यांच्या सुखाला. पायी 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 येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला रे वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. उघड्या डोळ्यानं बघशील तू साई लीला, उघड्या डोळ्यानं बघशील तू
पायी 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 येशील शिर्डीला वेड्या, पायी पायी येशील शिर्डीला. मित्रांनो, कोपरखैरण्याचा मयुरेश्वर यांचं दर्शन घेतलेलं आहे. भजन वगैरे चालू आहे, तुम्ही बघताय. आणि तुम्हाला दाखवलं मी थोडंफार भजन वगैरे दाखवलं. खूप मस्त एक्सपिरियन्स होता, खूप बरं वाटलं जरा साईबाबांचं भजन वगैरे झालं. आता पुढच्या गणपतीला पुढे काहीतरी स्पेशल काहीतरी पाहायला मिळेल अशी एक्साइटमेंट आहे.
भारी भारी व्हिडिओ आले. चला आता कुठे जायचं?
चला तर मग जाऊया पुढे.
ते बाजूला होतं ना? हा पण आम्ही तिघ जण फिरू गाडीवर.
श्री मित्र मंडळ गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे.
काय होईल, फाईन मारतील, पकडतील.
आता वन साईड मित्र मंडळ तिकडे चाललो आहे आम्ही. सो तिथे सुद्धा दर्शन घेतो. अजून बरेच आहेत आणि आमचं तनय चालतोय, लवकर घरी जातोय. अजून बरेच बघायचे आहेत.
भरपूर भरपूर.
काय काय वाटतं
काय वाटत तर नाही रे, पण कसं
पण
रूमची जा
आहे
हम्म
रूम
इथे एका व्यक्तीमुळे ना जरा जरा घाई करावी लागते.
आम्ही भजना चालू भजना सोडली.
घाई करावी लागते आम्हाला. चालू भजनातून उठलोय आम्ही.
म्हणजे आम्ही ना त्या त्याला बोललो की तू कर काहीतरी मॅनेज,
हम्म
आता रूमवर भजना
हां
पण त्याचीच इच्छा नाही, मनशक्ती, तर आपण काय बोलू नाही शकत रे.
करायची.
बरोबर.
आणि समजलं पाहिजे.
कोण माणूस तो हा तनय. ठीक आहे, काय हरकत नाही, जेवढे होतील तेवढे पाहतो आम्ही.
कसं आहे म्हणजे रूमची चावी आहे, माझ्या गाडीची चावी आहे, एक गाडी तीन लोक.
म्हणजे बोलायचा बोलायचा अर्थ कसं की बोलायचा अर्थ असं की
चला चलो.
हम्म.
खरं सांगून या घरी, म्हणजे तुम्हाला कोण काय बोलणार. हा जर का
आणि आज मग खरं
मी मी
तुम्हाला असं वाटत असेल ना.
सांगितलं होतं.
बदलापूर वरून गाडी घेऊन आलोय.
हं.
बदलापूर ठाणा, ठाणा वेलंकनी, वेलंकनी ठाणा, ठाणा
हम्म. हम्म. हं. हे इथे मी जरा करेक्शन करेन, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, आता नेक्स्ट गणपती पाहू आपण.
हे नाही, आज आज तो असं वागतोय याच्यासाठी कारणीभूत फक्त एक फोन कॉल आहे, नाही तर त्यांनी.
पण कॉल वन साईड ग्रुप सार्वजनिक माघी गणेशोत्सव.
आणि मी वन साईड ग्रुपचा अध्यक्ष.
आणि मी गजेंद्र. अजून एक अजून एक गणपती
आता अजून एक कुठला गणपती इथे दादा?
दादा अजून इथे कोणते आहे?
एक दिवस आधी केले ना रे गणपती आपला.
हा नालाच का विषय नाही, मोर्या नाही, मोर्या. हा बरोबर, हा फसवत होता आम्हाला. नाही. हा. ए, उद्या जाऊ चल. इच्छा पूर्तीला.
मग मी गाडी घरी घेऊन घरी जातो.
तिकडे मी थांबले. अरे मी खाल्ली, मी काय करू? मला मला ग्रॅव्हिटी येते दादा.
नमस्कार मित्रांनो, काल कोपरखैरणेचे आम्ही चार गणपती पाहिले. पहिला गणपती कोपरखैरनेचा मोरया, नंतर मयुरेश्वर, त्यानंतर Shree Mitra Mandal विघ्नहर्ता आणि शेवटचा वन साईड ग्रुप सार्वजनिक गणेशोत्सव यांचा विघ्नहर्ता, असे चार आम्ही पाहिले. तर मुंबईचे आठ आणि हे चार असे बारा गणपती पाहिले आणि आमचं गणपती पाहणं स्टॉप झालं होतं, बंद झालं होतं. शेवटचा गणपती आम्ही पाहिला वन साईड ग्रुपचा गणपती पाहिला कोपरखैरण्याचा. तर काल खूप उशीर झाला आम्हाला, त्यामुळे मला व्हिडिओ काही बनवता नाही आली, कारण दुसऱ्या दिवशी ऑफिसला यायचं होतं. आता तुम्ही बघता मी ऑफिसलाच आहे. तर सांगायचं एवढंच आहे की शेवटचा जो गणपती पाहिला वन साईड Groupcha Vighnaharta, शेवटचा जो गणपती पाहिला तर त्यांनी आमचा सत्कार केला, आमच्या चौघांचा सत्कार केला. खरोखर त्यांचेसुद्धा आभार. आणि शेवटचा आम्ही गणपती पाहिला तर ही विघ्नहर्त्याने आमच्याकडून त्याची सेवा करून घेतली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण बरोबर आम्ही बारा गणपती पाहिले आणि बंद केलं होतं गणपती पाहणं, तर शेवटच्या गणपतीला बरोबर आमचा सत्कार केला गेला. खरोखर त्या वन साईड ग्रुपचे सुद्धा आभार आणि परमेश्वराचे तर आभार मानायला काय हरकत नाही, कारण माझ्या लाईफमध्ये खूप विघ्न आले होते, ते पटापट सॉल्व्ह झाले आणि आम्हाला बाईकसुद्धा मिळत नव्हती किंवा राहायला रूमसुद्धा मिळत नव्हती. तर असे काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत ते पटापट विघ्नहर्ताने सॉल्व्ह केले आणि त्यांनी आमच्याकडून त्याची सेवा करून घेतली. खरं तर बाप्पा म्हणजे बाप्पा आहे, खरोखर निव्वळ प्रेम आहे, विघ्नहर्ता आहे, तो विघ्न हरतो. असेच बाप्पाची कृपा आमच्यावर, तुमच्यावर, सगळ्यांवर राहो, हीच माझी अपेक्षा आहे. तर हा छोटासा व्लॉग, ही छोटीशी व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा. बाय.